यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी, काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde दरेगावात पोहोचलेत. एकनाथ शिंदेंचा दोन दिवसांचा दरेगावाचा दौरा आहे. सत्ता स्थापनेच्या धावपळीत शिंदे दरेगावात दाखल झाले. त्यामुळे आता eknath shinde हे दरेगावात पोहोचल्याचं आपण बघतोय. हेलिपॅडवरती त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. काही वेळेला निवांत वेळ गाव घालवायचा असला की काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे कायम दरेगाव त्यांच्या गावी, म्हणजे जिथं त्यांची शेती देखील आहे तिथं ते जात असतात. आणि यंदा काही कार्यक्रम देखील त्यांच्या कुटुंब कौटुंबिक कार्यक्रम त्यांचे असल्या कारणाने ते तिथे पोहोचल्याचं कळतंय. गोंदियातल्या सडक अर्जुनी तालुक्यात शिवशाही बसचा भीषण अपघात झाला. खजरी गावाजवळ शिवशाही बस उलटली आणि या भीषण अपघातात आतापर्यंत अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर तीस ते पस्तीस जण गंभीर जखमी झालेले. संबंधित जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गोंदियात झालेला अपघात हा रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे झाला. रस्त्यांची दुरुस्ती करणं ही सरकारची जबाबदारी असल्याची म्हणत असल्याचं म्हणत बसचीही तांत्रिक तपासणी वेळच्या वेळी झाली पाहिजे असं वक्तव्य प्रशांत पडोळे यांनी केलं. भांडूपमधील एका नामांकित इंग्रजी शाळेमधील तीन विद्यार्थिनींचा लिफ्टमधील कामगाराने विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला. या घटनेनंतर मनसैनिक आक्रमक झाले असून त्यांनी शाळेत धरणे आंदोलन करत या घटनेचा निषेध केला. भाईंदरमधील रेल्वे प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरोधात प्रवासी आक्रमक झालेत. कोणतीही पूर्वकल्पना न देता भाईंदर भाईंदरवरून सुटणारी सकाळची आठ वाजून चोवीस मिनिटांची जनरल लोकल रद्द करून एसी लोकल सुरू करण्यात आली आणि त्यामुळे सामान्य प्रवासी आक्रमक झालेत. उत्तर प्रदेशमधील संभालमध्ये झालेल्या गोळीबारात पाच युवकांचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ नांदेडमध्ये एमआयएमच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. नाशिकमध्ये कॉम्बॅक्ट आर्मी एव्हिएशन सेंटरमध्ये दीक्षांत समारंभ पार पडला आणि यावेळी हवाई दलाच्या चित्तथरारक कसरतींनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. हंगामापूर्वीच देवगडचा हापूस आंबा सांगलीच्या बाजारपेठेत दाखल झाला आणि दरम्यान कुणकेश्वराच्या शेतकऱ्याच्या हापूस आंब्याला प्रति डझन अडीच हजार रुपये दर मिळाला. पालघरच्या डहाणू तालुक्यातील सारणी, निकावली, आंबिवली, उर्से या गावात पुन्हा चोवीस वर्षांनंतर बस सेवा सुरू करण्यात आली. दरम्यान बस सेवा सुरू केल्याबाबत स्थानिक नागरिकांनी परिवहन महामंडळाचे आभार मानले. म्हाडा आणि जेऊर इथे हुतात्मा आणि उद्यान एक्सप्रेसला थांबा देण्याची मागणी प्रवासी संघटनेनं केली आहे. रेल्वे विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं. बीडच्या गेवराईमध्ये शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदासाठी ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. सर्वसामान्यांचा प्रश्नांची जाण असणाऱ्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करा अशी मागणी जी ती बॅनरच्या माध्यमातून करण्यात आली आहे. चिपळूणमध्ये माकडांनी हैदोस घातलाय. परिसरातील घरांच्या छतावरील पत्रावर माकडांनी उड्या मारल्या मारल्यानं घरांचा